आज न्यायालयात हजर करण्यात हो काय नेमकं न्यायालयान सांगितलं सत्य परेशान होऊ शकतं आहे लेकिन पराजित नाही माननीय बुलढाणा न्यायालयाने मला या ठिकाणी जामिनावर मुक्तता दिलेली आहे आणि पोलिसांचं म्हणणं त्या ठिकाणी खोटं ठरवलेलं आहे वास्तविक पाहता आंदोलन व्हायच्या आधीच अशा पद्धतीनं अटक करणं तुरुंगात डांबणं आणि न्यायालयासमोर पुन्हा पंधरा दिवसाची पोलीस कोठडी न्यायालयीन कोठडी मागणं हा को एक अतिरेक आहे हे लोकशाहीला धरून नाही आहे लक्षात ठेवा आम्ही काय मागतो आहे सोयाबीनला भाव मागतो आहे कापसाला भाव मागतो आहे नुकसान भरपाई मागतो आहे या व्यतिरिक्त आम्ही दुसरं काही मागत नाही त्यामुळं मला ज्या पद्धतीनं काल बुलढाणा पोलिसांनी अटक केली जोर जबरदस्तीनं मला तुरुंगात डांबलं अकारण रात्री मेडिकलच्या नावाखाली मेकर पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि लोकांमध्ये असंतोष कसा निर्माण होईल लायन ऑर्डरचा प्रश्न पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सरकार निर्माण करत आहे आणि यांना वाटत असेल की रविकांत तुक्करला अटक करून जर शेतकऱ्याचा आवाज दाबता येईल तर असं कदापी होणार नाही रेल्वे रोको आंदोलनासाठी मी जरी अटकेत होतो तरी आमचे शेकडो कार्यकर्ते रेल्वे रोको करायला आज रेल्वे मलकापूर रेल्वे स्टेशनवर होते हो आणि आंदोलन करताना त्यांना मलकापूरच्या पोलिसांनी अटक केली किती तुम्ही आम्हाला अटक करा किती तुरुंगात टाका किती पोलीस केसेस आमच्यावर भरा वेळप्रसंगी फासावर चढवा पण शेतकऱ्यासाठी शेतकऱ्याला न्याय मागण्यासाठी मी रक्ताच्या शेवटच्या थेमापर्यंत लढत राहणार आहे रोख सके तर रोखलो पुन्हा पुली, एकदा नव्यानं आंदोलन आम्ही सुरू करणार आहोत शेतकऱ्यांना मारहाण करण्यात आलेली आहे पोलिसांकडून ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे शांततेच्या मार्गाने आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना तर मलकापूरच्या पोलिसांनी अशा पद्धतीनं लाटेकाठ्या चालवल्या असतील तर न्याय कुणाकडे मागायचं कुंपनदास आज शेत खात्या अशी परिस्थिती आहे सरकारला शेतकरी का नकोय आंदोलन करणं न्याय मागणं आपलं म्हणणं मांडणं हक्क मागणं याला संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे आणि संविधानाचीच पायमल्ली जर पोलीस अशा पद्धतीने करत असतील पोलीस सुद्धा आमची शेतकऱ्यांची पोर आहेत सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर हे सगळं सुरू आहे आणि मला मेहकरच्या पोलीस स्टेशनला का नेलं याचं उत्तर बुलढाणा पोलिसांनी मला दिलं पाहिजे कुणाच्या म्हणण्यावर मला मेहकरला नेलं आणि पोलीस प्रशासनाला सध्या कोण ऑपरेट करत आहे हे नव्यानं सांगण्याची गरज नाही पण लक्षात ठेवा ज्यानी ज्याने हे शेतकऱ्याचं आंदोलन दडपायचा प्रयत्न केला त्याचा हिशोब येणाऱ्या काळामध्ये आम्ही चुकता करू आता लवकरच आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांची शेतकऱ्यांची बैठक घेऊ आणि नव्या आंदोलनाची पुन्हा एकदा उभारणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आजचं जे आंदोलन होतं हे चिरडण्याचा प्रयत्न झालाय का आणि पुढची काय नेमकी आता भूमिका असते शंभर टक्के सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे रस्त्यावर कुणीच उतरता कामा नाही न्याय कुणीच मागितला नाही पाहिजे हक्क कुणी मागितला नाही पाहिजे सरकारच्या विरोधात कुणी बोलले नाही पाहिजे अशी भूमिका सरकारची आहे म्हणून अशा पद्धतीनं बेकायदेशीर अटक करणं आणि मला अटक केलेली आज न्यायालयानं बेकायदेशीर ठरवलेलं आहे पोलिसांचं म्हणणं न ऐकता माझी त्या ठिकाणी मुक्तता केलेली आहे याचाच अर्थ असा आहे की मला झालेली अटक ही बेकायदेशीर होती हा त्याचा अर्थ आहे सरकारने किती जरी आंदोलन दडवायचा प्रयत्न केला तरी सुद्धा ही गावगाड्यातली शेतकऱ्यांची पोरं भगतसिंगाचा अवतार घेऊन या सरकारचा माच उतरल्याशिवाय राहणार नाही आणि अनेकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आमच्यामुळं त्यामुळे हे पुढारी पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करतात पण आम्ही दबणार नाही स्प्रिंगचा जा बॉल जसा खाली मारल्यावर डबल उसळी घेतो तशा शेतकऱ्याचा पोरगा यांचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही असा आम्ही निर्धार आता केलेला आहे पुढची काय आता कार्यकर्त्यांची बैठक घेऊन पुढील आंदोलनाची घोषणा मी त्या ठिकाणी करणार आहे आंदोलनाची रणनीती कशी असावी जर अशा पद्धतीने आंदोलन हे सरकार चिरडणार असेल तर काय आंदोलनाची रणनीती असावी पण आंदोलन होणार म्हणजे होणार एक वेगळा आंदोलन या महाराष्ट्राला हरवून सोडणार आंदोलन येणाऱ्या काळात आम्ही करू त्याची रणनीती आम्ही आता कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये डिक्लेअर करणार आहोत